इडली डोसा म्हटलं की चटणी ही आलीच, परंतु चटणी ही वेगवेगळ्या प्रकारची केली जाते. त्यामध्ये जास्त फेमस ही नारळाची चटणी तर आहेच, परंतु शेंगदाण्याची चटणी, टोमॅटोची चटणी आणि कांद्याची चटणी ही फेमस आहे. नमस्कार, स्वादिष्ट मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत नारळाची चटणी कशी बनवायची ते. त्यासाठी एक मिक्सी जार घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये ओल्या नारळाचे खोबरे अशा प्रकारे कट करून घ्यायचे आहे. तुम्हाला चटणी किती बनवायची आहे त्याप्रमाणे तुम्ही येथे नारळाचा वापर करू शकता. मी इथे एका नारळाचं खोबरं घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत, तसेच थोडीशी ताजी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. नंतर चार पाच पाकळ्या लसणाच्या घालायच्या आहेत आणि थोडंसं आलं घालून घ्यायचं आहे. तर मी इथं आलं घातलेलं नाही, कारण माझ्याकडे आलं नव्हतं म्हणून मी आलं घातलेलं नाही. आता याच्यामध्ये साधारण एक चमचा डाळे घालून घ्यायचे आहेत व याच्यामध्ये साधारण दोन ते तीन चमचे साखर घालून घ्यायची आहे. तुम्हाला जर साखर आवडत नसेल तर तुम्ही ती स्किप करू शकता. बऱ्याच जणांना काय असतं की तिखट गोड अशी चटणी आवडत नाही, तिखट तर तिखट नाही तर गोड तर गोड असे आवडते. त्यामुळे बरेच जण असतात ते साखर घालत नाहीत. तर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही साखर घातली नाही तरी चालेल. व याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला हे एकदम मिक्सरवर बारीक दळता येईल. आणि थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे चवीपुरतं. आता याची आपल्याला मिक्सरवरती एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी हे बारीक करून घेतलेलं आहे, अगदी फाईन पेस्ट तयार झालेली आहे. आता हे वाटण आपण एखाद्या भांड्यामध्ये काढून घेऊ. अशा प्रकारे हे भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि नंतर याला आपण तडका देणार आहोत. तर तडका देण्यासाठी मी येथे तडका पॅन घेतलेला आहे. तर तडका पॅन मी गॅसवरती ठेवलेला आहे, तो गरम झालेला आहे. आता याच्यामध्ये एक साधारण अर्धी पळी तेल टाकून घ्यायचं आहे. तेल आपल्याला एकदम छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आता या गरम तेलामध्ये आपला अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत.
थोडीशी मोहरी टाकून
जिरे आणि मोहरी मस्तपैकी तडतडली की याच्यामध्ये एक पाच सात पाने कढीपत्त्याची टाकून घ्यायची आहेत.
थोडेसे जिरे टाकते त्याच्यात आणि
कढीपत्त्याची पानंही एकदम छान तडतडली की हे सर्व फोडणी आहे ती बारीक करून घेतलेल्या खोबऱ्याच्या पेस्टमध्ये टाकून घ्यायची आहे.
हे बघा, आपली फोडणी तयार झालेली आहे. आता ही फोडणी तयार करून दोन चार
तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त अशी चरचरीत फोडणी बसलेली आहे या चटणीला.
हलवून घेते आता, नंतर फोटो टाकते एक.
अशा प्रकारे आपली ही खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. तर आहे की नाही सोपी आणि एकदम झटकन तयार होणारी ही चटणी. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली?
तर हलवून घेते.
तुम्हाला जर खरोखरच हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
मस्त ही चटणी तयार झालेली आहे.
परत भेटू अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.
साईडला ठेवून.